मंडळी एका बडतर्फ पोलीस अधिकाऱ्यानं व्हिडिओमध्ये जे आरोप केलेत ते फक्त धक्कादायक नाहीत तर संपूर्ण राज्याच्या यंत्रणेला हात धरवून टाकणार आहेत एकेकडे एक त्याला गोट्या गीते आणि वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन जिवे मारण्याच्या धमक्या येतात तर दुसरीकडे तो असा खळबळजनक दावा करतो की संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेला कृष्णा आंधळे आता या जगातच नाही त्याचा खून झालाय आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे या सगळ्याचे थेट पुरावे त्याच्याकडे असल्याचा तो दावा करतोय या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे हा तपासाचा विषय पण एक गोष्ट नक्की या व्हिडिओ नंतर गोट्या गीतेचं नाव पुन्हा चर्चेत आलंय आणि कासले नावाचा माणूस जोपर्यंत सोशल मीडियावर गप्पा करत होता तो आता थेट राज्य सरकार पोलीस प्रशासन आणि गुन्हेगारी टोळ्यांसोबतचे मोठे दावे करत आहे काय आहे हे धमकीचं प्रकरण कृष्णा आंधळेचा खरोखरच खून झाला आहे का आणि या सगळ्याचा खुलासा करणारा बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले नेमका कोण आहे त्याच्या कोणत्या कारनाम्यामुळे त्याला जेल झाली या सगळ्या प्रश्नांची उकल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा नमस्कार मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र तर मंडळी रणजित कासले हे नाव काही दिवसांपूर्वी एका बडतर्फा पोलीस अधिकाऱ्यापुरतं मर्यादित होतं पण आता त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर आला आणि प्रकरण वेगळ्या दिशेनं वळलं कासले म्हणतो की त्याला गोट्या गीते आणि वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन थेट धमक्या मिळत आहेत इतकंच नाही तर जेलमधून सुद्धा त्याच्यावर दबाव टाकला जातोय स्वतः वाल्मिक कराड तुरुंगातून फोन करून त्याची बेल कॅन्सल करण्याचा प्रयत्न करतोय असा त्याचा थेट आरोप आहे पण हे आरोप काही वरवरचे नाहीत कासले पुढे जाऊन सांगतो की परळीत आतापर्यंत पंचवीस लोकांचा खून झालाय आणि त्यामागे आहे तोच वाल्मिक कराड काहींचे तुकडे करून नदीत टाकले गेले काहींचं शव बॉयलर मध्ये गायब केलं गेलं आणि आता हे सगळे आरोप करणारा माणूस म्हणजे खुद्द पोलीस अधिकारी आणि तो म्हणतो की या सगळ्याचे फोटो व्हिडिओ आणि पक्के पुरावे त्याच्याकडे आहेत अशाच वेळी कृष्णा आंधळे या नावाचा उल्लेख येतो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हा एक मुख्य फरार आरोपी पण कासलेचा दावा आहे की आता कृष्णा आंधळे तुम्हाला कधीच सापडणार नाही कारण कृष्णाचा खून झाला आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा त्याच्याकडे आहेत रणजित कासले हा खुलासा केल्यानंतर सगळ्यांच्याच तोंडचं पाणी पळालं कारण सगळ्यांनाच ठाऊक आहे की संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हापासून कृष्णा आंधळे हा मोस्ट वॉन्टेड संशयित आहे त्यामुळे कासलेंच्या दाव्यात कितपत तथ्य आहे हे तपासणं खूप महत्वाचं आहे या सर्व गोष्टींचा उलगडा करताना कासले स्वतःच त्याची बॅकस्टोरीही मांडतो तो सांगतो की मला दिल्लीतील एका लॉजमधून उचलण्यात आला गृहमंत्र्यांनी बोलावलंय माझ्या जीवाला धोका आहे असं सांगून मला अटक करण्यात आली माझ्या बॅगा गायब झाल्या त्यातील पेपर गायब झाले त्यातील पुरावे पेनड्राईव सगळं काढून घेतलं त्यामध्ये परळीतील कांडाचे पुरावे होते फरार कृष्णा आंधळेचे देखील पुरावे होते कृष्णाचा खून झाला आहे की काय हे सगळं आता मी बोलणार आहे सरकारनं माझे खोटे गुन्हे परत घेतले तर मी पुरावे द्यायला तयार आहे असं रणजित कासले म्हणाले पण प्रश्न असा आहे की हा कासले नेमका कोण आहे त्याचा इतिहास काय सांगतो तर रणजित कासलेनं दोन हजार चौदामध्ये मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवा सुरू केली पहिली पोस्टिंग मुंबईच्या डी बी मार्क पोलीस ठाण्यात त्यानंतर छत्रपती संभाजीनगर परळी बीड अशी बदली होत त्यानं सायबर विभागात सेवा दिली पण त्याच वेळी त्याच्यावर गंभीर आरोप झाले वरिष्ठांची परवानगी न घेता तपासासाठी परराज्यात जाणं आर्थिक व्यवहार करणं सायबर गुन्ह्यांच्या तपासात गैरव्यवहार लाच मागणं आणि सामाजिक माध्यमांवर आपली प्रतिमा दबंग पोलीस म्हणून व्हिडिओ अपलोड करणं हीच कासलेंची ओळख विधानसभा निवडणुकीदरम्यान दरम्यान परळीत कार्यरत असताना माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या पकडणं पैशांच्या पेट्या पकडल्या असा दावा रणजित कासले यानं केला होता तसेच वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा करत मुंबईतील आलिशान ऑफिसचे फोटो कासले यांनी पोस्ट केले होते त्यानं सामाजिक माध्यमांवर जे आरोप मांडले त्यात फक्त गुन्हेगारी टोळांचा उल्लेख नाही तर थेट फडणवीस सरकार धनंजय मुंडे अगदी अमृता फडणवीस यांचंही नाव आहे कासले म्हणतो की अमृता फडणवीस यांचं ऍक्सिस बँकेत काम असल्यामुळं पोलिसांना त्या बँकेतच खाते उघडायला लावलं जातं आणि प्रत्येक खात्यामागे त्या तीनशे रुपये मिळवतात असा गंभीर आरोप एका व्हिडिओमध्ये तो करतो धनंजय मुंडे यांच्या माणसांनी आपल्याला दहा लाख रुपये दिले फक्त निवडणुकीच्या काळात ईव्हीएम पासून लांब राहण्यासाठी असा त्याचा दावा आहे पण ही गोष्ट उलटली तेव्हा समोर आलं की हे पैसे एका कन्स्ट्रक्शन कंपनीच्या खात्यातून आले होते यानंतर आर्थिक वाद आणि खाजगी तक्रारी अशा अनेक गुन्ह्यांची मालिका त्याच्यावर उघड झाली त्यात भर म्हणून अंबाजोगाई हो मधील व्यापाऱ्यांकडून उसने घेतलेले लाखो रुपये परत न केल्याचा आरोप अनुसूचित जातींबाबत वादग्रस्त वक्तव्य आणि सायबर गुन्हे शाखेमध्ये दबाव तंत्र वापरणं हे सर्व एका माग आणि अखेर त्याला पोलीस खात्यातून बडतर्फ करण्यात आलं पण कासले थांबलेला नाही तो सतत व्हिडिओ टाकतोय आरोप करतोय आणि एक एक पाटी बाहेर काढतोय या सर्व दाव्यांमध्ये गोट्या गीतेचं नाव प्रामुख्यानं पुढे येत आहे भीडमधील अनेक गुन्ह्यांशी त्याचा संबंध आधीपासून बोलला जातो कृष्ण आंधळेचा खून जर खरा असेल तर सिस्टीमने तो गुप्त का ठेवला आणि गीतेज या मागे सूत्रधार आहे का वाल्मिकी कराड तुरुंगातून दबाव का टाकतो आणि इतकं नेटवर्किंग त्याच्या हातात कसं हे सगळे प्रश्न इथे उपस्थित होतात एकंदरीतच कासलेचा व्हिडिओ सिस्टमवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतो इतकी गुन्हेगारी वाढत असताना गुन्हेगार सर्रास वाढले तरी सुद्धा एवढ्या सेन्सिटिव्ह केसेस मध्ये त्यांच्यावर लगाम का लागत नाही कासले ज्या लोकांचं नाव घेतोय ते खरंच गुन्हेगार आहेत का की कासले स्वतःच मोठा खेळ आणि आपली बाजू ब्लोअर म्हणून तरी कासलेनं संतोष देशमुख हत्याकांडाशी संबंधित गंभीर आरोप केले असून या प्रकरणातील मुख्य राजकीय मास्टर माइंड अद्याप फरार आहे तर यातून पुन्हा एकदा कृष्णा आंधळेच्या मृत्यूवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय तर गोटा पुन्हा एकदा चर्चेत आलाय बीडमधील या नव्या खुलाशावर तुमचं मत काय हे कमेंट मधून सांगायला विसरू नका बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठेही जाऊ नका पाहत राहा सबस्क्राईब करा त्याच काय महाराष्ट्र